ऐका मंडळी ऐका, श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त फुरसुंगी गावामध्ये भव्य bailgada शर्यत होत आहे 16 तारखेला. भन्नाट बारी होणार मंडळी, भन्नाट बारी. वार फुरसुंगी, नाद करा पण आमचा कुठं.
मित्रांनो, आपण आलो आहोत फुरसुंगीच्या मैदानावर. दिनांक 16 एप्रिल रोजी या ठिकाणी भव्यदिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त आयोजन करण्यात आलेले. मित्रांनो, पहिली आपण मुलाखत भाग 1 पाहिला, त्यावेळेस मैदानाची तयारी पूर्ण झाली नव्हती, मैदान तयार नव्हतं आणि आज ही अर्जंट मुलाखत आपण टाकतोय. फक्त 12 तासामध्ये फुरसुंगीकरांनी करून दाखवलेले, 12 तासामध्ये मैदान पूर्ण केलेले आपल्या समवेत आयोजक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
आकाश डवळे.
काय सांगाल, किती दिवसात किती तासात पूर्ण केलं मैदान?
हे 10-11 तासातच मैदान आम्ही पूर्ण केलं, एका रात्रीतच म्हणता येईल पूर्ण केलेलं आहे.
हां, बर.
आणि मैदानाचं कसं आहे, आम्ही दरवर्षी मैदान घेतो आणि मैदानाचं हे आम्हाला म्हणजे पहिल्यापासून फाटी आहे, 2 वर्ष झालं तर त्यांनी आम्हाला काही एवढा त्याचा काही त्रास झालेला नाही. एका दिवसातच म्हणजे एका रात्रीतच आम्ही ती मैदान तयार केलेलं आहे.
आणि एवढं अचानक तुमचं मैदानाचं ठरलं होतं नियोजन, अचानक ठरून सुद्धा मित्रांनो आपण पाहू शकता महिलांना बसण्यासाठी सेपरेट गॅलरीची व्यवस्था करण्यात आली ज्येष्ठ नागरिकांना.
हो.
आणि इकडं मंडप मेन स्टेज घालण्यात आलं आहे मंडपाचं, आणि मीडिया काउंटरसुद्धा एकदम दणकट करण्यात आले. इकडं पण तुम्ही पाहू शकता ही सगळी तयारी सगळी पूर्ण झालेली आहे. आता दादा परत एकदा पहिल्या मुलाखतीमध्ये आपण जे प्रश्न विचारले तेच परत एकदा, कारण की आपल्याला प्रेक्षक आहेत, बैलगाडी चालक मालक आहेत, त्यांना फाटे कशी स्वरूपाची आहे, किती जागा उपलब्ध आहेत, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे.
आणि
दादा, आता आपल्या मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
8 फाटे आहे,
हां, आणि पल्ला किती आहे आपला?
900 फूट पल्ला आहे,
900 फूट पल्ला. आणि फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
13.5-14 फूट अंतर आहे.
बरं. आणि त्याचबरोबर खाली सुट्टीला एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
5 ते 6 गट उभे एका टायमाला उभे राहू शकतात.
हां, आणि त्यांना टाईम लिमिट किती असणार आहे खाली जाण्यासाठी?
7 मिनिटाचा बजर सिस्टीम आहे.
बरं, बजर सिस्टीम पण आहे. खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनवडे बाप्पू.
धनोडे बाप्पू आहेत. आणि खाली पट्टी पण असणार आहे.
हो, पट्टी आहे.
खाली लाईव्हला कोण आहे?
तात्या ननवरे, शर्यत पुणे.
तात्या शर्यत पुणे. हां, त्याचबरोबर पुढं आता निकाल रेषेच्या समोर किती जागा मुबलक आहे निकाल रेषा संपल्यानंतर?
सरासरी 500 फुटापर्यंत जागा आहे,
हां, आणि सगळं व्यवस्थित आहे एकदम.
सगळं व्यवस्थित आहे.
मागच्या वर्षी सुद्धा इथं मैदान झालं होतं.
हो, मागच्या वर्षी एकदम पार मैदान झालं, व्यवस्थितरीत्या पार झालं, कुठल्या बैलाला इजा झाली नाही, कुठला माणूस अपघाती झाला नाही. सर्व व्यवस्था बघता आम्ही ती हे करतो, व्यवस्था करतो. आता उद्या पब्लिकसाठी सुद्धा आम्ही आता आमचं काम चालू आहे. उद्या आता हे महिलांच्यासाठी टेज आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी टेज बांधलेला आहे, बैठक केली आहे. त्याच्या पुढं एक 100 ते 60-70 फूट आम्ही निस्ता मांडव छत करणार आहे.
बरं, छट करणार.
आणि इकडल्या बाजूला सुद्धा एक 100 फूट उन्हापासून लोकांची सुरक्षा व्हावं, का तर उन्हाचा तडाखा जास्त आहे आणि लोक लांबून येतात, त्याच्यासाठी त्यांना सावलीसाठी आम्ही एक इकडच्या बाजूला 100 फूट, इकडल्या बाजूला 60-70 फूट, का तर इकडं महिलांसाठी टेज एक 60-70 फूट पहिलाच महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही बसायची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही दोन्हीकडे सावली ती लोकांसाठी व्यवस्था.
आणि पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था केली?
हो, एक 10,000 लिटरपर्यंत जारचं पाणी आम्ही डायरेक्ट जारच, जे गेलं साली जार होते तशीच व्यवस्था प्रत्येक bailgada चालक असू द्या, शौकीन असू द्या, सर्वांना पाणी पोचन एवढी आम्ही दक्षता घेणार.
जार. त्याचबरोबर मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एक 700 फुटाचं एका बाजूला आणि एका बाजूला 700 फुटाचं, दोन्ही मिळून 1400 फूट अंतराचं, म्हणजे 80% बॅरिगेट लागणार आहे.
आता बक्षिसाचं स्वरूप तर सगळ्यांना माहिती आहे.
हो.
पुन्हा एकदा बक्षिसाचं स्वरूप सांगता दादा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,21,000 आहे, द्वितीय क्रमांकाचं 1,01,000 आहे, तृतीय क्रमांकाचं 81,000 आहे, चतुर्थ क्रमांकाचं 61,000 आहे, पंचम क्रमांकाचं 51,000 आहे, सहाव्या क्रमांकाचं 41,000 आहे आणि सातव्या क्रमांकाचं 31,000 आहे.
31,000. आणि क्वार्टर फायनल?
क्वार्टर फायनलसुद्धा आहे आपल्याकडं, 7 बक्षिसं आहे त्याला. त्याला पहिले प्रथम क्रमांकाचं बक्षीस 21,000 आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 15,000 आहे, तृतीय क्रमांकाचं बक्षीस 11,000 आहे, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 7,000 आहे, पंचम क्रमांकाचं बक्षीस 5,000 आहे, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 4,000 आहे आणि सातव्या क्रमांकाचं बी 4,000 आहे.
4,000 आहे. बरं.
हो.
आणि विशेष म्हणजे सगळ्यांना ज्याची उत्सुकता होती, गटपास झाला की
त्यांची टोकन फी त्यांची त्यांना माघारी भेटणार.
माघार भेट आताच केली का?
हो, आजपासून म्हणजे चालूच केली आणि उद्या संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑनलाईन चालू ठेवणार आहे 7 वाजेपर्यंत.
कधी? आणि मैदानावर किती
आणि मैदानामध्ये आले तर जास्तीत जास्त 11:30 वाजेपर्यंत नोंद घेतली जाणार आहे.
नोंद घ्या. बरं बरं. आणि जे आपले बॅनरवरती नियमांचा जे उल्लेख करण्यात आला आहे त्याच पद्धतीचे सगळे नियम.
त्याच पद्धतीचं मैदान होणार. नाशिक रिंगी पळवण्यास आमच्या मैदानावरती हेच बॅनच केलेली आहे. त्यांची बैलं पळायला आली तर ते आम्हाला एकदम आनंदाचीच गोष्ट आहे. बैलाला कुठल्याही त्या बैलावरती अन्याय होणार नाही. बैल कुठल्याही भागातली येऊ द्या, बैलाबद्दल हे नाही आहे. आमच्या शंभो महादेवाचाच उत्सव आहे आणि शंभो महादेवाचाच नंदी पाळणार आहे. बैलाबद्दल आम्हाला कुठल्याही हे नाही आहे. बैल कुठल्याही येऊ द्या, बाहेर देशातनं जरी बैल पळायला आला तरी सुद्धा चालेल, फक्त सातार छकडीच पळली जाईल.
बरं, चालते. मित्रांनो, ही अर्जंट मुलाखत होती. मैदानाच्या तयारी वगैरे सगळे आपण पहिली एक भाग घेतला होता, मात्र मैदानाच्या फाट्या कशा आहेत, कशा स्वरूपात राहणे हे सगळं बैलगाडी चालक मालकांना जाणून घ्यायचं होतं, म्हणून ही आपण मुलाखत अर्जंटमध्ये घेतलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.